मित्रांनो, रस्सा काढायचं काम चालू आहे. बघा, चला, मस्त मासे लागले. प्रवाह जास्त आत येऊ नको. हे बघा, किती मोठा मासा लागलाय. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलो आपण मासेमारी करण्यासाठी आपल्या रोजच्या स्पॉटवर. आपले दोनच स्पॉट आहेत, एक आहे तिकडे पुलाच्या खाली आणि इकडे बंधाऱ्यामध्ये. बघूया आज आपल्याला किती मासे सापडतात. आज आपण जाल्यानेच मासेमारी करणार आहेत. माझ्या पाठीमागे बघू शकता, पूर्ण पाणी कमी झालं आहे. आपल्याला आता इथं किती दिवस मासे सापडतील आपण सांगू शकत नाही. आता आज पण किती भेटतात नाही भेटतात बघूया. आणि तिकडे आपल्याकडलेच बाकीची मंडळी पाग मासेमारी करते, जाले मासेमारी करते, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडं पाग मासेमारी चालू आहे. हे सर्व आपल्या गावातलेच मंडळी आहेत. पाग मासेमारी आणि जालं टाकायचं काम चालू आहे त्यांचं पण. आता तुम्हाला ते पण दाखवतो त्यांना किती मासे सापडलेत आणि ते किती मासे पकडतात ते. चला तर मित्रांनो, पहिले आपण आपलं जालं टाकून घेऊया, नंतर बघू आपल्याला किती मासे सापडतात. सर्व तुम्हाला मी दाखवतो आज. गावातील काही मंडळी इथे जालं टाकून आणि मासे पकडायचं काम चालू आहे. हा, पात्या बित्या पकडा बस तुम्ही.
कोशिश चालू आहे.
कोशिश चालू आहे ना?
कोशिश वाले को कभी हार नहीं होती.
<laughs> इकडे बराच होंडा आहे. अरे पिंट्या, उतर ना. अरे, मी तुला बघून मी इकडं आलो.
तुझं मासं दाखवाय.
तुझ्याशिवाय मोठं मासा नाही कोण काढी. काय कुठे ठेवला? अरे वा. हे बघा, दोन पाते मासे पकडलेत पागाने.
काढून दाखवू का?
नको, राहू दे तर. राहू दे, राहू दे.
आमच्याकडचा यो फेमस मासा.
फेमस मासावाला आहे आमच्याकडचा. एक फेमस मासावाला आहे बघा, इकडे वरती बसलाय. मासं पकडायला एक नंबर ना. दोन नंबर कोण ये का? ही गँग दोन नंबर.
तर आम्ही ते सकाळचा मारा आहे, दोन नंबरला.
दोन नंबरला आहेत का तुम्ही?
सकाळचा मारा आहे.
सकाळचा मारा. या, खोबला खोबला पटापट. येऊन देस मासे इकडं.
हे बघ, एक इकडं आता तरायला लागलाय. <laughs> सडा काय तर काम चालू आहे.
इथं ठेवा हा मग काका.
हे
बरोबर काय?
तर बघूया पागान किती मासं पडल्यात. तर बघा कसं पाण्यात बुडून मासं काढणार आहे पिंट्या.
गॅस काढ.
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल पिंट्याला पाण्यात बुडून ना पात्या मासा काढला तर त्यांनी.
तोच मिनिट आहे.
तोच पिंट्या आहे तो. हे बघा, पाण्यात बुडलाय. अरे बाबू, मार उडी. नाही.
नाही.
नाही ना.
काय रे? हा.
होते दोन तीन दगड ते कोंडवात हा ते. मग जा जेवायला.
भुशा पाक टाकलास? भुशा पाक टाकला.
उषा पडला.
मग तुझा कामच आहे ना.
<laughs> अथर्व, काय करतोस तिकडं? ए, पाण्यान बुडाय.
बुडाये बुडाये. अरे, तो भुसा आहे इतका मोठा ना, इतक्या मोठ्या कडवाल्या राहिल्या ना.
बरोबर.
कितीचा मारा आहे तो? बोट फिरव त्याच्यात.
दीडचा आहे का दोनचा रा?
मारा कितीचा आहे हा? कितीचा?
<laughs> त्या पात्याच गुतवाल तर त्याच्यात.
नाही, तीनचा म्हणजे तू तीनचा तीनचा मारा सांगलास ना, फार लागेल.
ओव्हर झाला तो. हा. हे आता एकचा दीडचा बस.
दीडचा दीडचा पाहिजे. तीनचा मारा म्हणजे
मोठ्या राहिल्यात कुठे सगळ्या पकडून पकडून चाललं मोठ्या सगळ्या.
तीनचा मारा म्हणजे 80 मोठी कडवले जावं लागेल.
मग तेवढं बघाय नाही भेटत आता.
नाही ना.
सुरुवातीला होत्या ना. तर तुम्ही रोज येता ते, मी येता बघता कोण ना कोण रोजचा असतो याच्यात.
पिंट्याची जास्त पाच.
हा.
चेंडू खेळा ना. जा चेंडू खेळा जा. तुमचं नाम असं धरवत. हा तो, हा हो तो काढ ना. ठेव गुंडून दाखा. राहू दे.
बारका असेल तर बारका टाकायचा ना.
तो बघ. पहिलाच.
पहिलाच मासा सापडला. आणि अथर्वने काढायला सुरुवात केलंय. काढला. जा ते पिशव्यांचा. हे बघ, इथे एक लागलाय मस्त. हे बघ.
हा.
हे बघा मित्रांनो, इथे एक लागलाय मासा. तर आपण बघूया आपल्या उशाला किती मासा. पिशवी घेऊनच ये इकडं. हा बघा, मस्त.
कुठं आहे बाबा पिशवी?
होती काय? अथर्वचं काम चालू आहे मासा काढायचा. व्यवस्थित सावकाश, डोका हे करतो ना मग काढ. निघला?
निघाला.
हा, दाखवा. यो काढ. हा. काढतो पण. टाकायचं. बघतोस. बघ जरा आहेत का.
तेच
बस झाला, पण तिकडे जाऊ नको, पुढे जाऊ नको.
यो बघ.
हां, ते काढ दोन. ते काढ पहिले. थांब जरा. टाक पिशवीत.
हा, माझं.
हां, हा, तो एक काढ.
इथं.
तो पण काढ. कुठे गेला? पल्ला करा. वरती उचल. हा, नाही, हाय बघ इकडं.
आहे. थांब इकडं अजून.
थांब, नको, पुढे जाऊ नको, थांब, बस झाला. तिकडे गेला. बस, तो बघ तिकडं पुढं.
हा, तो बघ. जा.
ये बरं.
नाही.
बस आता त्याच्या पुढे जाऊ नको हा.
इकडं वंड असेल.
हा, वंड असेल तिकडं, पुढं नाही जायचं. काढतो पण.
हा.
फाडू नको ना मुसा. निघाला का नाही?
मेला.
हां, राहू दे, मग. बस झाला. राहून दे, उचलू नको, थांब.
तो बघ.
तो राहून देस, तो राहून देस, तोंड पाणी नाही तो.
हा आला पल्ला.
पडला हाताने. भेटला.
नाही. हे बारीक मिळलाय तो पण पल्ला.
राहून दे.
आणि आता इकडं बघ.
बारीक तो भेटला.
भेटला बघ.
ये पुढे येऊ नाही शकत तो.
अजून बुडून काढता बघ व्यवस्थित ठिकाण. बुडलास.
चिमणा आहे. घेतला पण झाला हाताला. कालो घेतोय.
आणि इकडं पिशवी आण आपली.
आईचे.
असं दिसतं का?
कालो घेतोय. थांब याच्यात. हा.
हे बघा मित्रांनो, आपण जे जाळं टाकलं ते जाळं आपलं काढून झालं आहे. बघा जाल्याला आपले किती मासे लागलेत. हे बघा, हे एवढे जाल्याला मासे लागलेत आपले. हे बघा, आता तुम्हाला मी काढून दाखवतो आपल्या जाल्याला किती मासे लागलेत ते. हे बघा मित्रांनो, काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो आता.
याच्यात बघा.
बाकीचे बघा पिशवीमध्ये सुद्धा आपले आहेत मासे. हे बघा, पिशवीमध्ये आपले मासे आहेत. तुम्हाला दाखवतो काढल्यानंतर सर्व मासे.
थांब काढतो. आईचे नाही ना येणार.
हे बघा
थांब.
कसे चकाकतात चमकणारे मासे सगळे आपल्याला सापडले जातात, चमकणारे मासे. हे बघा, आता
चमकणारे नाही.
पहिले मासे काढून घेऊ, नंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे सापडले ते. अथर्वने ते सुरुवात पण केली काढायला मासे. मित्रांनो बघू शकतात, तुम्हाला दाखवतो मी की आपल्याला एका जाल्यामध्ये किती मासे सापडलेत. आता आपण जे टाकलेलं झालं त्याला किती मासे लागलेले ते दाखवतो. अथर्वने लावलेत पिशवीतून पाकडायला.
बस. हे बघा, एवढे एका जाल्याला आपल्याला एवढे मासे सापडले. बघा, मली मासे आहेत. हे माशाचं तर आपल्याला पण नाव माहीत नाही. तुम्हाला नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, हे बघा.
ते खाडीच आहे का?
एवढे मासे आपल्याला सापडले ते एका जाल्यामध्ये. आणि परत आपण आपलं जालं टाकून ठेवलं आहे. बघू आता आपल्याला त्या जाल्याला सुद्धा किती मासे लागले तर आपण बघू. त्या जाला काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो की आपल्याला किती मासे लागलेत ते. बघा, 2-3 मासे मी खिचान घेऊन आलो आहे. ते मी बुडून ना दगडाच्या खाली चापून काढलं होतं ते. मित्रांनो, एक जालं टाकून आणि काढलं, त्याला थोडेसे मासे आपल्याला सापडले. त्याला परत आपण आता जाळं टाकून ठेवलं आहे. आता बघू आपण अर्ध्या तासानंतर पुन्हा ते आपण जाळं काढून बघू त्याला आपल्याला किती मासे लागतात तर बघू आपण. हो, तर बघू इकडं आपले गावातलीच मंडळी आहे, ते पाग मासेमारी करायला लागले.
पिशवी कुठं ठेवू पाण्यात?
ये पाण्याने ठेव ना इकडचे. किती पाग मासेमारी करायला लागत, किती त्यांना मासे सापडले ते पण बघूया आपण. चला तर आपण मंडळी पाग टाकून मासे पकडायचं काम चालू आहे त्यांचं. बघूया आपण त्यांना किती मासे सापडतात. त्यांनी मोठे मोठे मासे पकडलेत. हे बघा, पाग टाकून आणि बुडून ना हाताने चापून मासे काढतात ते. भरपूर मेहनत आहे मित्रांनो मासे पकडायला पण. हे बघा, भरपूर वेळ बुडून ना मासे शोधतात पागामध्ये पडलेत का मासे.
नको जाऊ.
हे बघा, हा दुसरा पाग पण टाकलाय.
तो उंचावाला दगड. उंचावाला. त्याच्यावर टाकलाय.
पप्पा, पायाखाली होता मासा.
बारीक बारीक जाम
सर, बारका इकडे कमी कचरा असा आहे.
<laughs>
हा बारका मासा आहे इकडे.
जाम बारीक मासा आहेत ना. अरे थंडी लागायला लागली, आता बुडायला पण जीवाव येत आहे. मित्रांनो, भुसा काढायचं काम चालू आहे. बघा, त्याला मस्त मासे लागले. प्रवाह जास्त आत येऊ नको.
बाबू इकडं हा ऊन पाणी आहे.
हे बघा, किती मोठा मासा लागलाय.
ते सापडे बोला. बारीक पाय ना पाहिलं किती आतल्यात आहे.
जाम पाहायला लागतं ना बारीक बारीक.
नंतर लागतं ना.
आता इकडची जाल काढत आणला तर ये दगडीतलं बसते.
काढ, मासा लागलाय बघ एक. जा, पिशवीन ठेव लगेच. मित्रांनो, फायनली आपले मासे पकडून झालेले आहेत. आपण जेव्हा जालं टाकून भरपूर मासे पकडलेत मित्रांनो. आता आपण चाललोय घरी. बघू, घरी गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो की आपण किती मासे पकडलेत.
एक डाकू पकडलेला.
सांग आता.
घरी दाखवू.
दिसतोस का?
Bye bye.
तर बोलतो डाकू पकडला. चला तर मित्रांनो, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपण किती मासे पकडलेत. आणि आता आपण जातोय घरी. चला तर भेटू डायरेक्ट घरी जाऊ.
टाटा.
टाटा. ये आहे कार्तिकी. कार्तिकी, हाय कर. ए, इकडे बघ. हाय कर, हाय कर. ही पाची हाय. हाय कर. हा, हाय कर, हाय कर, हाय कर कार्तिक.
पप्पा.
हे बघा मित्रांनो, आपल्याला किती मासे सापडले ते लगेच साफ करायचं काम चालू आहे परीचा आणि पूर्वाचा.
पप्पा.
एवढे मासे आपल्याला सापडलेत आणि ते साफ करायचं काम चालू आहे मस्त. हे बघा. हा.
डाकू या करत ना ती.
हा.
पूर्वा.
हा.
घाबरले एकदा.
हा, हे बघ, अथर्व इकडे लगेच आंघोळ करायला सुरुवात केली अथर्वनी घरी येऊन.
आंघोळ केली.
केली का? ए, जा आतमधून ताटली आण पाची. हा, ताटली घेऊन ये जा. मासा ठेवा बरं, ताटली मागितलंय. हे आहे कार्तिकी. हाय कर.
पप्पा.
हा.
नको, याच्यात ठेवतो आम्ही. मग आहे पाणी घ्यायला. काढतो तो मग आण, तू मग आण जा.